पंढरपूर शहरातील लखुबाई मंदिरासमोरील शंभर वर्षापूर्वीचे भले मोठे झाड काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कोसळले. यामुळे या भागातील नागरिकांमधून घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर भागातील भले मोठे झाड कोसळून काही तास उलटले तरी पंढरपूर नगरपालिका प्रशासन आणि महावितरण या दोघांनी देखील याकडे साफ दुर्लक्ष केले असल्याचे दिसून आले. त्यामुळे या प्रभागातील नगरसेवक विक्रम शिरसट यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिला आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणत्याही प्रकारची जीवित अथवा वित्तहानी झाली नसली तरी हे भले मोठे झाड विजेच्या खांबावर कोसळल्यामुळे विद्युत पुरवठा मात्र या भागातील खंडित झालेला आहे. नगरपालिका प्रशासन आणि महावितरण यांनी संयुक्तपणे कारवाई करून सदर भागातील झाड तात्काळ कापून या भागातील नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा सदरचे पडलेले झाड खाजगी व्यक्तीमार्फत कापून या झाडाचे बुडके नगरपालिका प्रशासन आणि महावितरणच्या दारात आणून ठेवू असा निर्वाणीचा इशारा या भागातील नगरसेवक आणि भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी नगरपालिका प्रशासन आणि महावितरणला दिला आहे. पाहुयात काय म्हणाले ते.
या दोन ते तीन दिवसापासून पंढरपूर शहर असेल किंवा तालुक्यामध्ये पावसाचं आगमन झालेलं असतानाच आपल्या ब- लखुबाई परिसर मसादेवी मंदिराच्या येथे एक शेकडो वर्षापूर्वीचे झाड रात्री ह्या पावसामुळे अक्षरशः म- बुडापासून तुटून पडलेले आहे. द- त्या त्या ह्याच्यात रात्री हे झाड पडल्यामुळं कोणतीही जीवितहानी घडली नाही. तरी नगरपालिका प्रशासन असेल किंवा महावितरण असेल यांचा दोघांचा अ, म्हणजे संगनमत नसल्यामुळे याचा अ, म्हणजे अ, कोण ए- एक अधिकारी पण इकडं फिरकायला आले नाही, तरी या दोघांचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि इथं लाईन हे मेन ए बी सी बीची चालू आहे का बंद आहे हे पण बघायला कोण नाही. जर इथं काय जीवितहानी घडली तर याला कोण जबाबदार असणार आहे याने मला प्रशासनाने उत्तर द्यावे. आणि लवकरात लवकर हे जर झाडाची विल्हेवाट न लावली तरी आम्ही हे झाड प्र खाजगी अ, म्हणजे अ, यांना बोलून तोडून ह्या महावितरण किंवा प्रशासनाच्या दारात आणून टाकल्याशिवाय राहणार नाही.